नमस्कार मित्रांनो, Entertainment worldमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. मित्रांनो, स्टार प्रवाह वाहिनीवरील साधी माणसं या मालिकेतील मुख्य अभिनेत्याने चाहत्यांना आनंदाची बातमी दिली आहे. मित्रांनो, साधी माणसं या मालिकेतील मुख्य अभिनेता आकाश नलावडे लवकरच बाबा होणार आहे. ही गुड न्यूज त्याने चाहत्यांसोबत शेअर केली आहे. अभिनेता आकाश नलावडे हा मराठी मालिका विश्वातील लोकप्रिय अभिनेता आहे. सहकुटुंब सहपरिवार मालिकेतून तो घराघरात पोहोचला. या मालिकेत पश्या नावाचं पात्र साकारून त्याला प्रचंड लोकप्रियता मिळाली. सध्या हा अभिनेता स्टार प्रवाह वाहिनीवरील साधी माणसं मालिकेतून प्रेक्षकांचं मनोरंजन करत आहे. आता लवकरच अभिनेता बाबा होणार आहे. आकाश नलावडेच्या पत्नीचं नाव रुचिका धुरी आहे. 2019 मध्ये त्यांचा लग्न सोहळा पार पडला. आता लग्नाच्या 2 वर्षानंतर या जोडप्याच्या आयुष्यात नव्या पाहुण्याचं आगमन होणार आहे. दरम्यान सोशल मीडियावर या कपलने खास पोस्ट करत त्याला सुंदर कॅप्शन देत ही गुड न्यूज सांगितली आहे. या पोस्टमध्ये त्यांनी म्हटलंय, आम्हाला जपून ठेवावे लागलेले सर्वात कठीण गुपित, असं म्हणत त्यांनी भावना व्यक्त केल्या आहेत. दरम्यान सध्या संपूर्ण कलाविश्वातून या जोडप्यावर शुभेच्छांचा वर्षाव होत आहे. तर मित्रांनो, तुम्हाला साधी माणसं या मालिकेतील आकाश नलावडे आवडतो का? कमेंट करून नक्की कळवा.